गणा, मी पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको गणा, मी पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. चांदीचा उंदीर तुला येते, पाणी घेऊन येते. रडू नको गणा. हाय, स्वागत आहे. अरे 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 अरे, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे आपलं. थांब, कमेंट पिन करायचे. नमस्कार मावशी, वाढदिवसाच्या झालं का जेवण? अगं शिरा खाल्लाय, शिरा शिरा केला होता मुलगीने माझ्या, शिरा खाल्लाय. जेवण बाकी आहे, लाईव्ह झाले की जेवणार, लाईव्ह झाले की जेवणार. तुला माहिती आहे माझे लाईव्ह असले तरी मी जेवते, त्यामुळं काही टेन्शन नाही. काय आज आज कैवल्यांनी सगळी खेळणी काढून टाकल्यात त्या पिशवीतली. दिसतंय का चांगलं? माऊली भावा वाढदिवसाचा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, आभारी आहे मी. मी पण बापाला शिरा केला होता. हा का, छान छान छान. रोहिणीताई, माधुरी, स्वागत आहे तुमचं. माऊलीला छान छान शुभेच्छा द्या. माऊलीच्या पुढील आयुष्यासाठी छान छान शुभेच्छा द्या माऊलीला. माऊलीचं चॅनल लवकर मोनो होऊ द्या. हाय अनिता ताई, स्वागत आहे आपलं. नाही दिसत, काय दिसत नाही? नमस्कार ताई, स्वागत आहे अनिता ताई तुझं माझ्या लाईव्ह सभेमध्ये. अनिता ताई नमस्कार. अनिता ताई खरोखर तुम्ही आता लाईव्हला येताना लय भारी वाटतं अनिता ताई. माधुरी ताई नमस्कार. खरोखर अनिता ताई मध्ये तुम्ही लाईव्ह सोडली होती, पण आता येताय ना लय भारी वाटते. लवकरच, हा लवकरच मोनो व्हायला लवकर लाईव्ह कुठं. माऊली दादाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद धन्यवाद. लय जणांना सपोर्ट करतो माऊली. हा हो हा मग आणि ताई खोटं नाही बोलत मी. हां खोटं नाही बोलत मी. बरेच दिवस येत नव्हता, आता येत आहे ना, भारी वाटतंय. दोन कामात आहे मी, असू द्या. कसं आहे माहिती का, दोन कमेंट का टाका ना ते पण बरं वाटतं आणि ताई, कारण लय जुने आहे तुम्ही मला. किती दिवसापासून तुम्ही चॅनलवर येत होता माझ्या. तुमच्या रांगोळीचे व्हिडिओ होते भरपूर, म्हणजे होतं. आणि जाऊ द्या आता.
रडू नको गना, मी पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको गना, मी पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. चांदीचा उंदीर तुला खेळायला देते, पाणी घेऊन येते. सणाच्या कामात व्यस्त आहे मावशी. हो, असं जेवण झालं का? शिरा केला होता. हाय विद्या, स्वागत आहे तुझं. शिरा केला होता, शिरा खाल्लाय. काय झालं, चिन्नूचं पप्पा गेले चिन्नूला सोडायला. मग य- मुलगीने शिरा केला होता. मग चिन्नूच्या पप्पांनी खाल्ला, मी खाल्ला शिरा. चिन्नूचा पप्पा कामाला गेले, पोरगी माझी कामाला गेली. कैवल्य आता झोपला, चिनू पण गेला शाळेला. माऊली दादा काय आता चॅनल म्हणून जा होऊ दे, होऊ दे. आणि ताई लई चॅनल सोडल्यात त्यांनी, लई चॅनल सोडली आणि ताई त्यांनी, त्याची गिनतीसुद्धा करता येणार नाही एवढी चॅनल सोडली त्यांनी. त्यामुळे हे चॅनल त्यांनी मोनो करायलाच पाहिजे. हो आणि ताई शांत बस.